भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा कामोठे शहर मंडळाचे अध्यक्ष मयूर मोहिते यांच्या वतीने गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या आणि पेनचे वाटप रविवारी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. कामोठे शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराचे माजी मंडळ अध्यक्ष रवींद्र जोशी, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, भाजपचे नेते भाऊ भगत, रवी गोवारी, युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस जाधव, चिटणीस विनोद खेडकर, हरजिंदर कौर, विद्याताई तामखेडे, उत्तम जरग, अमोल बिनवडे, किरण जाधव, सोनाली खारटमोल, अनिता शेट्टी यांच्यासह विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते.
चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मयूर मोहिते यांचं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं अभिनंदन. आणि याच्या पुढच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी तुमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये तुमच्या सोबत असेल याची ग्वाही या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीने देतो.